अरे बापू गण्या जाणार रे बापू गावामधून या बायासाठी खर्रा घेऊन आणजो बाया माझ्या रिश्तेदार होत का तुम्हाला रोजी भेटते ना मा बकरा कसा बोलते का झाला रे तर तुला खर्रा घेऊन पाये शांता बाई तुझा पोरगा कटच नाही ह्या आल्या ती वर शेतकरी आहे बाई माझा पोरगा हो न एक खर्रा घेऊन आण म्हणलो तर असा करते तोंड म्हणाते बापा आपल्या माणसाला बाटली पाजाल याच कारणानं बुडगे तुला कोणत्या गावाला नाही निवशा लाग हे निंदा रोवाच्या वक्तीस तुला सुचते का एवढे पट पट काम कन्या माझ्यासाठी चॉकलेट घेऊन आणशील का वहिनी स्प्राईट वगैरे लागल का तुम्हाला नाही नाही फक्त चॉकलेट आणशील घ्या ना एवढा मखमली अंग घेऊन घ्या मध्ये राबाला ठीक आहे गणू मा मीने खरं आण म्हणलं तुम्हाला सतरा गोष्टी सुनवला अन तिने एक चॉकलेट आण म्हणलं कसं पटन स्प्राईट आणू का म्हणून विचारतेस बरं असणार गण्या तू अव बुडगे तू काम करणं नाही तर तुझी रोजीच कापतो ही लपडेल गण्या शांताबाई तुझा पोरगा मस्त लपडेल आहे हो पोयनी थकले असेल तर थोडसा आराम करा तुम्ही मी आता पटकन जाऊन स्प्राइट ने चॉकलेट घेऊन येतो तुमच्यासाठी बुड्डीला तर माझ्या सोबत झालंच होते काउन गा बाबा काय झाला तुले असा तोंड लटकवून काउन उन्ग बसलाय अबे गण्या धान कापाचे झाले आणि धान कापाले बाया नशीत भेटत पण बाबा हे तर टरबूज होत अबे तर टरबूज फक्त अर्ध्या बांधीले लावलेत ना बाकीच्या दोन आले तर धानच लावले आहेत सर्व बायानं गुते घेऊन ठेवला आता धान कापाल बायानशीच भेटत ऐश्वर्या राय ना कॅप चालेल का अबे बे ते कसे चालतील बिचारे खाली वेळ कापाले तुझ्या मावशी दिवशी हो का बे ते ऐश्वर्या राय ना कॅटरीना कॅप नको करू गण्या इकडे विचार करू करू माझा अर्धा टकला पडला आता बाया भेटतील कशा बाबा माणसं चालेल बे माणूस राव नाही तर बाई फक्त धान कापलं पाहिजे तिनं अबागा तुझ्या जीवनामध्ये तुझी गर्लफ्रेंड वगैरे होती का हो होती एक कॉलेज मधी पण पट्टीनं धोका दिलं मला ठीक आहे बाबा तुमच्या लवर न जेवढ्या सपाट्यानं तुमचा काढलं तेवढ्याच सपाट्यानं धान कापणारे माणसं बोलावतो हो मी पा ए, ए, बे कार्या हा गण्या भाऊ आपल्याला लगीत राबवते स्वतः पाहिला तर एकही काम नाही करे ना आपल्याला दिवसभर काम करा होते तर भाऊ पैसे देते ना रोजी देते म्हणूनच तर काम करायला लावते आपल्याला अबे हो पण आता गण्या भाऊ आपल्या जवळ नशे चल ना दोघे जाऊन नाईन्टी चे पॅक घेऊन टाकू अबे कोटी जावाचा विचार करू राहिला अब गण्या भाऊ हा हा कार्या म्हणत होता का पाणी पिऊन येऊन मी नाही म्हणलो गण्या भाऊ अबे तुम्हाला अडीचशे रुपये रोजी देतो ना काम नाही करा का बे हा एवढा मोठा धान कापावाचा आहे हा कोण माझा बाप कापल नाही तुझा बाप कसा कापल भाऊ तुझा बाप तर शालिनीच्या माय सोबत गार्डन मध्ये गेला लाल्या माझ्या बापाला तू असा तसा नको समजू माहित रे गण्या भाऊ एक नंबर जा ओटी गेली रे इरुली धान कापाचा सोडून तुमचा फुलगुलाच कापतो बाबा मी का केलो गण्या भाऊ तुम्हाला सणासुदीले पैसे खर्च करायला होते म्हणून मी गावातल्या बाय नाही केलो ते रोजी तुम्हाला देईन म्हणलो कामच नाही करून राहिला तुम्ही भाऊ कापून कापून अर्थ अर्थ नाही नाही म्हणजे औषधी मारत होतो हो पाणी गेला पाहिजे म्हणून पाठ बनवलं आणि एवढे सर्व मेहनती करून असाच जाऊ देऊ अबे असेल माझ्या धानाला फोल तू फक्त तर गड्डा खोल हे इरुली आणि का धान तवाकोटी भेटेल तुला माझ्याकडून मान तुझ्याकडून मान भेटाल तू कोणत्या गावचा सरपंच होस का अच्छा ठेवा डुकरा येऊ मी तुमचा आजच्या दिवशी मालक हो धान कापाल तर तुम्हाला पैसे भेटतील आणि पैसे भेटतील तर तुम्हाला नाईंटीची सोय लागल गण्या भाऊ मगांपासून थकलून रे चल ना एक एक घुट घेऊन येऊ तुझ्या मायेनं माझ्याकडे पैसे देऊन ठेवले होते का बे लाल्या अबे कामच नाही करशील तर पैसे कुठून देईन चल तिकडं काम कर अन्या भाऊ निंदाचे पैसे बाकी आहेत ना जसा काही दोन दिवस निंदायला आला ना महिनाभराचे पैसे मागून राहिला किती काम करत होता तू आना मधला कचरा उपडा जात धानच उपडत होता तू अबे माझा फायदा करत तर नुकसान केला तू कार मारीन तोंडावर भुकी पाडीन तुझे दात पुढच्या वर्षी येऊ नको कामाले आणि लावू नको माझ्या धानाला हात वा वा त्या शायरी मारी आहे का भाऊ शायरी नाही आता उभारी फेकून मारी हिरा घ्या कत कत धान कापा एक मिनिट तुम्ही दोघच येते हा डेंग्या कुठे गेला तो, तो, पाणी पिवायला गेला का नाही भाऊ घुबळायू बैला सारखा पाणी पिते का बे दोन गुंड येते पाणी आणून ठेवलो तुमच्यासाठी अरे तुम्ही घरी जाऊन पाणी पिता बे मिनरल वॉटर का नाही भाऊ खोटा काय बोलतेस बे तू लाल्या डेंग्या घरी जाऊन झोपला असेल त्याची ते मी फुल रोजी कापतो रे आणि तुमची अर्धी अर्धी कापतो रोजी तुम्हाला रोजी देऊन मी पोचता होता धान हो। कापाची तर कोण्या दिवशी तुम्ही घरात कापाल माणसं हो का जनावर दहा दहा वेळ सांगून तुम्ही ऐका नाही मग मी चांगलं काम करतो का ना भाऊ ठीक आहे मग तू ती काम करत राह चाला तू चल बर माझ्यासोबत डेंग्याच्या घरी माय मी चांगला काम करतो तर मला नेवायला पाहिजे ना लाला ले ती राबवायला पाहिजे आमच्या घण्या भाऊ नाही का उलट्याच दिमाकाचा पैदा झाला चाला दुपारची झोप म्हणजे ना एकदम देवाचा वरदान आई झोपीतच नाही रे अजिबात धान मारू काबे तू जी और गने कैसा आदमी है रे तू मैंने तेरे को धान कापने के लिए बुलाया और तूने हाउस बोल के धान कापने के लिए आया फिर धान कापते कापते तू इधर कैसे पहुंचा रे बस गने भा माजी तबियत थोड़ी सी चांगली नहीं बे आ खोटा बोल के बे डेंग्या तुले संग तो गने भा हा तुझा शेता मंदी धान नौता कापत हा धान खापा सोडन शीतली सोबत फोन गुटर गुटर बोलत होता अबे एकदम तलब येते तर सामान कापून टाक बे पण माझ्या दंडा धुराचा नुकसान काय करते अबे बाया नव्हता भेटत तर तुम्हाला कामाला ठेवलो तर मग माझा काम कोण करेल अरे मास काम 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 आम्ही माणसा होऊन का जनावर बे आजला एकान दिवस आम्ही आराम केलो तर अबे ते कामाच्या पहिल्याच दिवशी कोण आराम करते त्या <laughs> दोन एकडाचा धान मीने तुमच्या भरोशावर ठेवलो तर तो कधी उनाने वारून खाक झाल्यावर कापाल माझा बाप देव माणूस आहे म्हणून तुम्ही वाचत आ बरं राक्षस असतात तुम्हाला कच्चा खाल्ला असतात बे थोडशी तर लाच सरम ठेवा बे बेरोजगार आ म्हणून तुम्हाला रोजगार देलो मी ना माझे पाय धुऊन पाणी पिवायचे का मूत पिऊन राहिला तुम्ही छी मीनोय बाबा का मीनोय अबे शेतावर काम करायला जात होतास का कोणती शाळा शिकायला हे बॅग धरून कोण काम करते बे माझ्या बॅग ले काय नको म्हणू गण्या भाऊ तिचा ना माझा प्यार आहे अबे तो तो प्यार बंद दरवाजाच्या खोलीत करा ना दादा वावर भेटला होता का तुम्हाला अबे गण्या भाऊ यानं बॅग भर धान नेलं कोंबडीले चाराले चाले व तुमच्या बाई मला पागल झाला का वाटते अबे नांगरणी नी, निंदारो आले लगीत पैसे गेले का बे खत मारता मारता माझी कधी मारलो मलाच नाही समजला भाऊ एवढे पैसे खर्च करून जर का तुम्ही आखरीच्या टायमात धान कापाच्या व्यक्ती तसा धोका देत असाल तर माझा जीव कसा होईल बे मालक खळा नको तुम्ही का बर लाल्या लाल वाला पाणी घेऊन बर मालकाले चकण्यामध्ये का, का आणू अबे आण बे दोन चार चिप चे पुढे अन पैसे बे त्या भट्टीवाल्याला सांग आमच्या मालकाच्या नावावर लिव म्हणून काद तुमचा मालक का टाटा बिरला अंबानी आहे मालकाच्या नावावर लिव म्हणते अबे सड्डी फाटली घाल तुम्ही एक सोडून चार चार ठीक त्या चड्डी एवढ्या गरिबीत जीवन जगून राहिलो आणि तुम्हाला लाल पाणी पिवायचं आहे मालक बजेट नसेल तर नाईन्टीज बोलवा अबे कम से कम धान तर विकू द्या मालक मनु मनु चण्याच्या झाडावर चढवत्या ते पडीन खाली ते ढुमना सकट माझा तोंड सुजल त्याला लवकर माझ्या वावरावर लवकर लवकर का धान कापा मग धान चोरून आणि धान चोरून झाल्यावर पोते भरू आणि मग विकायला नेऊ आणि मग जे काही पैसे होतील तिथून तुमची रोजी माझ्याकडून तुम्हाला लालवाली फ्री yeah. माय गॉड लालवाली सोबत रशियन भेटली असती तर गण्या भाऊ अबे लाल्या पावळा आण बर त्याची कबर खोदतो अबे नाही नाही चल चल धान कापाल चल उशीर होत लाज वाटते मला तुम्हाला माणसं बोलाले बहिण माय माझा दुपट्टा कुठे गेला आता अबे ए, हराम कोर डेंग्या आलो आलो गण्या भाऊ त्याजी मालक धान का भाव क्या लगाए तुमने अठरा सो रुपये ऊ साइड वाला तो इक्कीस सो रुपये लगा रहा एवढा कमी रेट काउन लावला की तुम्ही बाबा बाबा तुझे धानही वले होते ना वले होते तर मी वाढवून दिलो असतो तुम्हाला घरून उचलाच्या वक्ती तुम्ही सांगितलं होता ना मला बावीसशे रुपये लावीन म्हणून मग डायरेक्ट बावीसशे वरून अठराशे रुपये कसा कसा लावला अबे या वेळेस धानाले भाव नाही जेवढा भाव राहील तेवढाच भावाने देईन ना मी भाव भाव करते कुत्र्यासारखा अभे थांबणे देंगे आम्ही बोलत आहो ना लवरले धोका दिल्यासारखा तुम्ही ग्राहकाला धोका देऊन राहिला अजी दरवर्षी आम्ही तुमच्याकडे धान विकतो ना अभे दरवर्षी तुझा बाप विकते माझ्याकडे धान तू नाही तुझ्या दोन्ही गुलगुल्याला चिमटे लावीन मालक आले लहान नको समजू माझा बाप विकते आणि मी विकते एवढ्या गोष्टी नको सांगू बे धानाचा भाव होता का आणि तू देऊन का राहिला देऊन का राहिला म्हणजे आपल्याला आंबा देऊन राहिला हा बे मोठे माणसं नाही ना काही नाही पहा ना कशी बोलता बे धंदा करून राहिलास का मजाक बा टोटल माझा तीनशे क्विंटल माल आहे बावीसशे रुपयाच्या भावाने लावत असेल तर सांग नाही तर माझ्या धानाच्या पोत्याचा ट्रॅक्टर मी तो दुसरीकडे तुझ्यासारखे धान खरेदीवाले लगीतच मागावी बे तसा नको करू एक काम कर तुझा नाही म्हणजे 2000 चा भाव लावून टाकतो तुझ्यासाठी तु तु का उपकार करून राहिलास का तू आमच्यावर कास्तकार माणूस राब राब राबते आणि तुम्ही धान्य व्यापारी अजी बात भाव ना देवा तुम्ही कास्तकार अरे भाव देवाले का कास्तकाराची लवर हो का एवढ्या सिरियस सिच्युएशन मध्ये तुला जोक्स सुचत आहे का बेगाना भाऊ सॉरी सॉरी साला माणूस नांगरण्यापासून धान चुरणी पर्यंत पैसे लावते ह निंदा का पावा